सुतारवाडी येथे खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत वडाचीवाडी मांजरवणे ग्रामस्थांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सुनील तटकरे व श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या आमदार तथा राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांचा विकास कामाचा झंझावात पाहून त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास दाखवून व रायगड जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष तथा तरुणांचे आशास्थान शादाबभाई गैबी यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मांजरवणे ग्रामपंचायतीच्या सरपंच आसमा जलील फिरफिरे व माजी उपसरपंच अजिमभाई सरणकर यांच्या नेतृत्वाखाली माणगाव तालुक्यातील वडाचीवाडी मांजरवणे येथील ग्रामस्थ व मुंबईकर मंडळ यांनी सुतारवाडी येथे खासदार सुनील तटकरे यांच्या बंगल्यावर खासदार तटकरे यांच्या उपस्थितीत बुधवार दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष शादाबभाई गैबी, सरपंच आसमा फिरफिरे व माजी उपसरपंच अजिमभाई सरणकर आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना खासदार तटकरे यांनी सांगितले की, मांजरवणे गावात परिसरातील गावांच्या विकास कामांना आपण चालना देण्याचा प्रयत्न केला. विकास कामे करीत असताना हे गाव कोणत्या मतदारसंघात आहेत, या ठिकाणी किती मतदान आहे याचा आपण आपल्या राजकीय जीवनात कधीच विचार केला नाही. जनतेपर्यंत थेट सुविधा पोचल्या पाहिजेत याचा विचार करून आम्ही विकास कामांच्या माध्यमातून सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न नेहमी करीत असतो. या भागातील अनेक विकास कामे आपण केलेली आहेत. जी विकास कामे प्रलंबित असतील ती टप्प्याटप्प्याने पूर्ण करू असे सांगत सर्व प्रवेशकर्त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करून त्यांना दीपावली सणाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रास्ताविक करताना रायगड जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष शादाबभाई गैबी म्हणाले की, खासदार सुनील तटकरे साहेब, मंत्री आदितीताई व माजी आमदार अनिकेतभाई ही सारी मंडळी काम करणारी आहे, त्यामुळे आपल्या भागातील विकास कामे निरंतरच होतील असे प्रवेश करताना आश्वासित करून ये तो झाकी है, अभी बहुत कुछ बाकी है असे सांगत तटकरे साहेब आपण विकास पुरुष आहात, यापुढेही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील प्रवेशाचा ओघ यापुढेही सुरूच राहील असे गैबी यांनी सांगितले. यावेळी वडाचीवाडी मांजरवणे येथील ग्रामस्थ अध्यक्ष मदन महाडिक, उपाध्यक्ष धोंडू खेडेकर, सचिव शंकर खताते, रामचंद्र कांबळे, प्रकाश खताते, बबन कांबळे, मंडळ बबिता कांबळे, सविता महाडिक, सुरेखा खताते, कमळ खताते, चंडी कांबळे, अंजरा खेतम, मुंबईकर मंडळ अध्यक्ष राजेंद्र खेडेकर, उपाध्यक्ष जितेंद्र महाडिक, सचिव राहुल महाडिक, खजिनदार संजय कांबळे, सहखजिनदार राहुल कांबळे, महेंद्र तटकरे, देवेंद्र तटकरे, दत्ताराम कांबळे, अल्पेश कांबळे, रवींद्र कांबळे, संदेश कांबळे, अध्यक्ष खताते प्रवीण कांबळे, विनायक कांबळे, दुर्गेश खताते, निशांत खताते आदींनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याची माहिती जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष शादाबभाई गैबी यांनी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना दिली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.